बोला कोरे साहेब, बोला कोरे.
हा, नमस्कार काका. आजचं हे प्रबोधन अगदी मस्त झालं.
नमस्कार.
जे जे मी ऐकलं ते अगदी उत्तम झाले.
हा,
मला फार आवडली, म्हणून मी आज बाहेर घाईघाईत आलो आणि बसलो.
अच्छा, बरं बरं, अच्छा.
हो, थोडी अडचण होती, म्हणजे आमचे भाऊजी पण एक्सपायर झाले जाण्या येण्यामध्ये.
अरे बापरे, हां हां, बरं
मी ते तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्यांचा फोन पण नाही आला आणि मेसेज पण नाही आलेला. तर जेव्हा येईल तेव्हा मी बघेल ते, काय काळजी करू नका.
बरं बरं बरं, चालेल चालेल चालेल, काही हरकत नाही.
हा.
हां, तेवढं तेवढं बघा तुम्ही कसं काय जमत.
हो हो, मी बघेल. काही काही काळजी करा नाही. मला सांगितलं जेवढे माझ्याने प्रयत्न होईल तेवढे मी करणार.
चालेल. हो हो, निश्चित. म्हणजे तुम्ही अंडरस्टँड करून अजून एक काय करू आपण, त्यात माझा पुतण्या आहे बरं का, माझा इथे पुतण्या आहे, तो हायकोर्टचा आता म्हणजे नवीनच वकील आहे तो सध्या, ज्युनियरशिप करतोय तो.
हा
तर मी त्याला म्हटलं बाबा तू, कारण तो त्यांना काही मदत करत असतो वेलंगींना, काही इंडस्ट्रियलिस्ट.
हा हा
तर मी त्याला काय सांगितलं की मी तुला कोरे साहेबांचा मोबाईल नंबर देतो, हां, तर तू काय कर, मध्यस्थ म्हणून सगळं समजून घे काय काम आहे ते, काय, आणि त्यांच्याकडून कोरे साहेबांकडून सगळं तू फीडबॅक घे आणि कम्युनिकेशन करता मदत कर त्यांना.
हा हा. चालेल. हा हा हा.
तर तो तुम्हाला संपर्क करेल.
ठीक आहे. फोन केला तरी मी त्यांच्याशी बोलून घेईल. काय
हो हो, तर तो त्याचं नाव स्वानंद आहे, स्वानंद लाटकर, आणि तो हायकोर्टमध्ये आता.
हा, नंतर लागतात ना, ठीक आहे. फोन आला तर बोलून घेईल, मी विचारेल त्याला.
हां, चालेल चालेल चालेल.
हा, चालेल, चालेल.
हां, ठीक आहे. Shri Swami Samarth.
Okay, okay.
बोला काळेसाहेब, बोला बोला प्रकाश काळे.
नमस्कार काका.
हा नमस्कार, बोला बोला.
नमस्कार काका.
हो नमस्कार, आशीर्वाद आहे.
तुम्ही कसे आहात?
बस छान आहे, एकदम छान आहे.
गुड.
कृपा आहे महाराजांची.
या महाराजांची कृपा आहेच.
हो, अगदी अगदी.
सगळीकडे ते चालत आहे सगळं.
हो, हा बोला. तुमचं सगळं पाहिलं पूर्ण, तुम्ही पत्र वगैरे जे काही संबोधन केलंय ते सगळं वाचलं पूर्ण, उत्तम आहे सगळं. हां, होईल सगळं, कार्यक्रम सगळा निश्चित होईल, उत्तम होईल. त्याच्यानंतर तुम्ही जे काही व्हिडिओज पाठवले बरं का, त्याच्यामध्ये जो पाचवा व्हिडिओ तो अतिउत्तम आहे.
हा.
मी रिमार्क्स पाठवले तुम्हाला. हां, काय उत्तम आहे त्या व्हिडिओचा, म्हणजे प्रयोग जो आहे केलेला आहे तो प्रयोग वाखाणण्यासारखा आहे.
हं, हं,
आणि स्वप्नीलला जरूर सांगा काय की हां हां की त्या
हं. हो, कितवा पाचवा व्हिडिओ.
कालचे
अतिशय चांगला आहे. आणि म्हणजे ह्या प्रयोगाचा आपण
हं?
कालचा
उपयोग कुठे आणि कसा करायचा हे आपण पुढे बघूया आपण. हा पुष्कळ स्कोप आहे त्याला, भरपूर स्कोप आहे. हां, मी काही लोकांना, आमच्या काही लोकांना पाठवलं, शेअर केला, तर सगळ्यांचं ओपिनियन फारच चांगलं झालं, अतिशय आवडलं लोकांना.
Yes.
काय प्रयोग अतिशय उत्तम आहे थोडक्यात म्हणजे काय. आणि आपल्याकडे भांडार आहे, म्हणजे आपल्याकडे स्वामींच्या प्रबोधनाचं भांडार आहे.
हं.
आणि महाराज पुन्हा आपल्याला चैतन्यमय आपल्या मंदिरात येऊन बसलेले आहेत, तेव्हा त्या मंदिराचा आपल्याला विनियोग करायचा आहे आणि तुम्ही केलेल्या प्रयोगाचंही आपल्या लोकांना दाखवायचं आहे.
Yeah,
काय तर ते आपण करूया, छान होईल कार्यक्रम, खूप छान.
yeah, yeah.
मोठा आवाज.
छान.
एक पहिलं नाव नोंदलं गेलं.
बरं,
पहिलं एक व्यक्तीने नाव नोंदवलं आज.
अच्छा. नाही, आता आपल्या ह्या ग्रुपला मी आवाहन करतो सगळ्यांना की स्वामींची पाठशाळा म्हणून काळेसाहेबांनी हे केलेलं एक उपक्रम सुरू केलेला आहे आणि तो आपल्या मंदिरामध्ये तो ते जाहीर करतील तुम्हाला तारखा काय त्या. तुम्ही आता सांगा सगळं, आता सांगा, सगळ्यांना संबोधन करा की त्या तारखेला लोकांनी नोंदणी करावी, त्या कार्यक्रमाकरता 1-2 दिवस तिथे येऊन राहावं आणि हा फार चांगला कार्यक्रम आहे, तर तो सगळ्यांनी अटेंड करावा.
आणि 31.
त्याच्याबद्दल काळेसाहेब तुम्ही सगळ्यांना थोडं संबोधन करा एक 5 मिनिटात. हां,
स्वामींची पाठशाळा हा उपक्रम स्वामींचं ज्ञान सोप्या भाषेत सगळ्यांना समजावून सांगावं अशी इच्छा स्वामींनीच प्रदान केली आणि त्या हिशोबात व्हिडिओच्या स्वरूपात सगळे विचार संकलित करून स्वामींनी सांगितलेले ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. विषयवार व्हिडिओज तयार केलेले आहेत आणि व्हिडिओ समोर ठेवून व्हिडिओच्या मध्ये जे काही सांगितलं जाईल त्याच्यावर मुक्त चर्चा होईल पाठोपाठ लगेच.
छान छान.
व्हिडिओ संपल्याबरोबर किंवा व्हिडिओ चालू असताना सुद्धा त्या संबंधी चर्चा होईल, ते जे मुद्दे जे सांगितले जातील त्याच्यावरती चर्चा होईल. अशी प्रत्येक व्हिडिओवरती टोटली 19 व्हिडिओ या कार्यक्रमात दाखवले जाणार आहेत. टोटली 19 व्हिडिओ या कार्यक्रमामध्ये दाखवले जाणार आहेत आणि लवकरच प्रत्येक व्हिडिओमध्ये काय काय सांगितलेलं आहे, कुठच्या विषयावरती आहे वगैरे त्याचं विवरण करणारी एक पोस्ट मी लवकरच टाकतोय.
हां, म्हणजे तुम्ही ते काय करा, एक सॅम्पल पाठवा.
म्हणजे तुम्हाला काय शिकायला त्या त्या उपक्रमामध्ये तुम्हाला काय शिकायला मिळेल त्या शिबिरामध्ये हे सांगणारी प्रत्येक व्हिडिओमध्ये काय दिलेलं आहे, काय काय शिकायचं आहे, या सगळ्या गोष्टींची लिस्ट तुम्हाला मी पोस्ट करतो 1-2 दिवसात.
हो,
म्हणजे स्वामी भक्ती ग्रुपवरती मी पोस्ट करतो.
स्वामी भक्तीवर करा आणि Shriswami Vishwasandesh जो आहे ना आपला, ज्या ग्रुपवर आता आपली चर्चा असते, हां, त्याच्यावरही करा.
हो हो.
आणि मी सगळ्यांना हो हो बरोबर आहे.
त्याच्यावरती मला ऍक्सेस नाहीये.
तर त्यामुळे सगळ्या लोक
मी तुम्ही बाबूबाईंना टाकतो ती पोस्ट, किंवा बाबूभाई तिकडनं ह्या सगळ्या संबंधित पोस्ट वरती टाकतील संबंधित.
हो चालेल, बाबूभाईंना पाठवा. हो, करतील, ते करतील करतील. आणि सगळ्या लोकांना मी आता सांगतो या निमित्ताने की सगळ्यांनी ते सॅम्पल पाहावं, ऐकावं आणि ज्यांना वेळ काढून जाता येण्यासारखं आहे त्यांनी अवश्य जावं.
येस.
खूप मोठा त्याच्यामध्ये तुम्हाला लाभ होईल. मंदिराचंही तुम्हाला प्रिमायसिस सगळं पाहता येईल पूर्ण आणि त्याचा लाभही घेता येईल. तर त्या संदर्भातले परिपत्रक जे त्यांनी काढलं आहे तर ते सुद्धा आपण ग्रुपवर टाकू. आपण ते सगळ्यांनी वाचावं आणि जेवढं शक्य आहे, ज्यांना वेळ काढणं शक्य आहे त्यांनी अवश्य वेळ काढावा आणि पाहावं, असं मी सर्वांना असं एक हे करतो. त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो असं, आणि जरूर तुम्ही त्याचा सहभाग घ्या. हां, ठीक आहे, चालेल, छान. काय साहेब अवश्य बोला.
हा बोला.
नमस्कार काका.
नमस्कार.
Shri Swami Samarth.
Halve Halve आले का तुम्ही भारतात?
नाही, गणपती झाल्यावर येणार आहे काका.
भारतात आले का? हा,
अजून अमेरिकेतच आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरं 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 बरं. अच्छा, बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अमेरिकेतच आहे अजून. हा हा. काका, एक शंका होती. काका, एक शंका होती की आपण आता प्रत्येक आत्मा म्हणून एक शब्द सांगितला, त्याचा अर्थ काय ऍक्च्युअली?
हा हा. हो, प्रत्येक आत्मा याचा.
कारण आचार्यांनी पण म्हटलेलं आहे, आचार्यांनी पण म्हटले की कश्चित धीरः प्रत्येक आत्मा नाही
हो, त्याचा अर्थ.
आवृत चक्षु अमृतत्वमिच्छन.
हो, बरोबर आहे. <laughs> प्रत्येक आत्मा याचा अर्थ जसं आपण प्रतिबिंब म्हणतो.
तर त्या प्रत्येगात्माचा
सांगतो सांगतो, ऐका ऐका, हा, ऐका ऐका, सांगतो.
हा हा. अच्छा.
हा, प्रत्येक आत्मा म्हणजे काय माहिती का, आत्मतत्वाचं प्रतिबिंब आहे.
हा हा.
प्रतिबिंब आहे ते. आणि ते प्रतिबिंब म्हणजेच काय माहिती का, त्यालाच आपण जीवात्मा असं म्हणतो.
अच्छा. हा.
तो जीवात्मा जो आहे ना, तोच प्रत्येगात्मा आहे.
अच्छा, जीवात्मा.
कारण काय माहिती का, की तो जीवात्मा एक आत्मतत्व एकच आहे, पण जीवात्मा अनंत आहेत.
अच्छा. हा.
पण ते प्रतिबिंब रूपात आहेत.
अच्छा, म्हणजे त्याची ती प्रतिबिंब आहेत.
म्हणजे समजा आपण हा प्रतिबिंब आहे ते.
हा, त्याची सगळी प्रतिबिंब आहेत, ती जीवात्मा हे सगळे प्रतिबिंब आहेत.
हा हा हा.
अच्छा.
आणि त्या प्रतिबिंबाच्या निमित्ताने आपल्याला आत्मतत्वाचं दर्शन घ्यायचं आपल्याला हे म्हणजे संधी मिळते. या प्रत्येक जीवात्म्यामध्ये ते एकच आत्मतत्व आहे.
हा.
म्हणून प्रत्येक जे जे भेटीजे भूत त्याची मानिजे भगवंत, हे जे सांगितलंय संतांनी, तर त्याचाही अर्थ असाच आहे की त्या प्रत्येक जीवात्म्यामध्ये तेच एकमेव आत्मतत्व आहे.
हो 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 हो.
आत्मतत्वात भेद नाहीये.
आत्मतत्व आहे.
भेद जीवात्म्यात आहे.
हो हो हो
म्हणून प्रत्येकात्मा त्या जीवात्म्याला धरून आहे शब्द हा.
हो.
हा प्रतिबिंब रूपाने आहे.
अच्छा अच्छा.
हा, आलं लक्षात आलं?
हो, कळलं कळलं. हो, कळलं कळलं. नमस्कार काका, Shri Swami Samarth.
आशीर्वाद आहे. हो, Shri Swami Samarth. हा बोला बोला माधुरीताई बोला.
हा. Shri Swami Samarth.
हो, Shri Swami Samarth.
साष्टांग दंडवत.
कशा आहेत तुम्ही? तुम्ही कशा आहात?
हा, छान आहे, छान आहे, छान आहे.
छान आहे. हा, बोला बोला.
हम्म. आ, छान होतं आजचं, की जीवभाव जाऊन आत्मभाव यायला पाहिजे आणि आत्मभावातच ब्रह्मभाव येणार आहे किंवा तिथंच ब्रह्माचं ज्ञान स्थित होणार आहे.
हो, आहे.
हा हा.
अगदी खरं आहे. हाच त्यातला संदेश आहे मुख्य. आपल्याला जे पाहायचं आहे ते पाहताना कसं पाहिलं पाहिजे आणि काय पाहिलं पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे.
हो. हम्म.
तर आपण पाहतो जीवात्मा, आपण पाहतो दृश्य, आपण पाहतो प्रकृती, पण त्या दृश्यामध्ये अदृश्य तत्वासहित दृश्याला पाहावं, त्या जीवात्म्यामध्ये आत्म्यासहित जीवात्म्याला पाहावं, त्या ब्रह्मांडामध्ये ब्रह्मतत्वासहित ब्रह्मांडाला पाहावं, तर आपल्याला ब्रह्मांडही कळेल आणि ब्रह्मतत्वही कळेल.
हो. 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 हम्म. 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 हो.
आणि ब्रह्म हा शब्दच मुळातून त्याची व्युत्पत्ती आहे, ती बृहद रूपाने आविष्कृत होणारे आणि अधिष्ठानाला असणारे जे तत्व आहे ते ब्रह्मतत्व आहे.
हम्म. हो.
बृहद हा शब्द जो आहे, बृहद म्हणजे सर्वांना व्याप्त असणारा, जो सर्वव्याप्त आहे ते बृहद तत्व.
हो. हम्म.
आणि जेव्हा तत्व स्वरूपात आहे त्यावेळेस त्याला ब्रह्म म्हटलेलं आहे.
हम्म.
पण ते तत्व जेव्हा आविष्कारात पाहतो तेव्हा त्याला परब्रह्म म्हटलेलं आहे.
हो.
परब्रह्म या शब्दाचंही व्युत्पत्ती म्हणजे अशीच आहे, पर म्हणजे पलीकडचा, पलीकडचा म्हणजे आपण ज्या ब्रह्मांडाला पाहतो त्या ब्रह्मांडाच्या पलीकडे जो आहे ना ते ब्रह्मतत्व आहे.
हो.
त्या ब्रह्मतत्वासहित ब्रह्मांडाला पाहून त्या आविष्कारासहित अधिष्ठानासहित आविष्काराला जेव्हा पाहतो तेव्हा त्याला परब्रह्म शब्द वापरला आहे. म्हणून आपण विठ्ठलाचं दर्शन घेतो ना तेव्हा त्या विठ्ठलाचं नुसतं मूर्तीचं दर्शन घेत नाही, तर त्याच्या चैतन्याची आपल्या मनामध्ये एक त्याची ज्योत जागृत झालेली असते, तर त्या चैतन्यासहित आपण त्या मूर्तीला पाहतो. म्हणून तिथे मूर्तामूर्त ब्राह्मण सिद्ध होतं. अमूर्त तत्व जे आहे त्या अमूर्त तत्वासहित मूर्त तत्वाला ज्यावेळेस आपण अनुभव घेतो त्यावेळेस त्याला परब्रह्म हा शब्द वापरला आहे. म्हणून परब्रह्म आणि ब्रह्म आणि ब्रह्म आणि आत्मतत्व या सगळ्याचा याचा सखोल अभ्यास करणं आणि त्या प्रत्येक शब्दाची आपल्याला संज्ञा जी असते ती परिपूर्ण कळणं हे तत्वज्ञानाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. हां हां, तर ते हे महत्वाची गोष्ट.
येस.
छान, हो, आशीर्वाद आहे खूप आहे.
खूप छान, खूप छान. धन्यवाद. श्री स्वामी.
Swami Samarth. बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth बोला. हा, काय म्हणताय बोला.
हा, आता जे म्हणाले की नाही मगाशी ते काका आहे की मग त्याच्यामध्ये तत्वमसी म्हणजे होईल का?
नाही, तत्वमसी हा जो आहे ना तो वेगळा आहे. म्हणजे तो ह्याच्यामध्ये आपल्या Upanishad मध्ये दिलेला तो महावाक्य आहे ते.
हा. हा महावाक्य, हा हा हा.
तर ते महावाक्य, हा, तर ते महावाक्य ते जीवात्म्याबद्दल नाही आहे.
नाहीये का? अच्छा.
नाही, ते तत्वमसी म्हणजे ते प्रत्येक तत्व जे आहे ते त्या ठिकाणी मीच आहे, माझ्याशिवाय दुसरं तत्व असू शकत नाही हे सांगितलेलं आहे.
हा. हा.
त्या तत्वामध्ये मीच आहे, मी म्हणजे ब्रह्मतत्व.
बर. हम्म, हम्म.
हा, तर त्या मी हे जे ब्रह्मतत्वच त्या तत्वामध्ये आहे, प्रत्येक तत्व स्वरूपामध्ये मी आहे हा त्याचा अर्थ आहे. तत्वमसी म्हणजे तत्वामध्ये मी आहे, म्हणजेच त्या तत्वामध्ये जे ब्रह्मतत्व आहे ते ब्रह्मतत्वच मी आहे ह्या अर्थाचं तिथे तो त्याचं हे आहे.
हा हा हा.
म्हणजे त्या त्या अधिष्ठानाचं वर्णन आहे पूर्ण ते. म्हणजे हे तत्वमसी हे जे आहे ना त्या ब्रह्मतत्वाचंच पूर्ण वर्णन आहे.
हम्म, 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 हम्म. वर्णन आहे.
महावाक्यामध्ये सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म असं म्हटलेलं आहे. जसं आता म्हणजे अजून एक महावाक्यामध्ये हे जे तैत्तिरीय Aranyak Upanishad मध्ये ब्रह्मानंदवल्लीमध्ये हे महावाक्य सांगितलंय आणि त्या महावाक्यामध्ये काय म्हटलंय, सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म, हे लक्षात घ्या.
हो हो हो.
तर ते सत्यस्वरूप आहे, अनंत आहे, व्याप्त आहे आणि ते आनंद रूपामध्ये आहे.
हम्म, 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 हम्म.
अनंत असल्यामुळे आनंद.
बरोबर. आणि अजून एक शंका आहे की जे तुर्या अवस्था आहे आपली ना, म्हणजे जागृत, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या.
हा, बोला ना. हो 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 हो.
मग ते जेव्हा परब्रह्म परमेश्वराचा आपल्याला जाणीव होते, मग ही तुर्याच्या पलीकडे असणार ना ती?
तुर्यातीत आहे, त्याला तो चौथाही शब्द वापरलाय, पाचवाही शब्द वापरलाय.
हा हा हा.
पाचवा शब्द तुर्यातीत आहे. शिवतत्वाचं वर्णन करताना हा तो तुर्यातीत हा एक शब्द आहे, पण तुर्य अवस्था ही चतुर्थ अवस्था आहे.
बर बर. हा. हो का?
हा, तर तुर्य अवस्था ही चतुर्थ अवस्था आहे.
बर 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 बर. हा हा.
त्यामुळे जीवात्मा साक्षीत्वामध्ये जातो, साक्षरूपात जेव्हा जातो तो, म्हणजे तो जीवात्मा आत्मस्थितीमध्ये जातो, त्यावेळेस त्याची स्थिती आहे ना, त्याचं वर्णन हे तुर्य अवस्था आहे.
हम्म, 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 हम्म. बर बर. हा. आणि मग त्याच्यानंतर तुर्यातीत अवस्था.
पण तो जेव्हा संपूर्ण शिवस्वरूप होतो, हा, जेव्हा संपूर्ण शिवस्वरूप होतो, साक्षीत्व म्हणजे साक्षीत्व असणं आणि सर्व साक्षीत्व होणं ह्याच्यातही फरक आहे.
बर. हा.
साक्ष म्हणजे काय, आपण स्वतःची स्वतः दिलेली साक्ष आहे.
बरोबर बरोबर.
आपल्या स्वतःच्या जागृती स्वप्न सुषुप्तीला पाहणं ही तुरी अवस्था आहे.
हम्म
म्हणजे हे आपण आपल्याला पाहणं आहे, ही तुरी अवस्था आहे.
हम्म हम्म हम्म
पण आपण हे आपण न राहता आपण आपले पण सगळं सोडून देऊन आपण सर्व साक्षीत्वामध्ये जाणं, म्हणजे माझ्याकरता आता काही राहिलं नाही वेगळं असं, तर सर्व ब्रह्मांडाला मी पाहतोय,
हम्म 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 हम्म. हा.
मला स्वतःला नाही पाहत, माझ्या स्वतःच्या जागृती स्वप्न सुषुप्तीला नाही पाहत, तर मी संबंध ब्रह्मांडाला मी पाहतोय. ज्यावेळेस तो सर्व साक्षीत्व होतो तेव्हाच त्याला परब्रह्म असा शब्द वापरलाय.
हम्म. बरोबर बरोबर. समर्थ रामदास स्वामी याला विमल विमल ब्रह्म.
आणि ती जी अवस्था आहे, ती जी अवस्था आहे ती, हा, तर विमल ब्रह्म म्हणजे तेच मी आता सांगतोय. तो विमल ब्रह्म हा जो शब्द आहे, तर तो विमल ब्रह्म म्हणजे तो सर्व साक्षीत्व त्याला मिळालेलं आहे.
हा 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 हा. हम्म हम्म. बर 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 बर.
आणि ती तुर्यातीत अवस्था आहे, ती तुर्यातीत अवस्था आहे.
हा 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 हा. मला ते कन्फ्युजन होत होतं. मला म्हणजे एक्झॅक्ट तुर्या तुर्या अवस्था आता तुर्यातीत तर ना, म्हणजे हेच झालं, छान उलगडा झाला.
आलं लक्षात? हा,
हं, चालेल, खूप छान.
हो अगदी.
<laughs> मस्त.
अच्छा,
श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.
आशीर्वाद आहे खूप, महाराजांची कृपा अखंड राहो.
हो हो हो.
ठीक, बोला बोला शिवाजी पाटील बोला.
श्री स्वामी
श्री स्वामी तपाडियाजी बोला, तपाडिया काय
Shri Swami Samarth.
हे साक्षात परमेश्वरा, एकदम आनंदात आहे आम्ही.
म्हणता, कसे आहेत तुम्ही? <laughs> बस आनंदात, तुमचा आनंद माझा आनंद आहे. तुम्ही तिथे आनंदी आहात, म्हणजे स्वामींचं नाम घेतायत.
हो.
हा, आणि आता गणेश गौरी आपल्या येत आहे तिथे, तर गणेशाची स्थापना तुम्ही करणार आहात का? कसं काय तुमचा कार्यक्रम माहिती नाही मला, कारण हा, पण पण स्मरण करा.
हो हो. हो, सगळे देव आणलेत मी. <chuckles>
हा, गणेशाला स्मरण, हा ते स्वामी गणेशाचं स्मरण करा जरूर.
Shri Swami Samarth दादा.
काय 27 तारखेला गणेश उत्सव आहे.
हो हो हो. जरूर करणार आहे.
अमेरिकेत सुद्धा कदाचित मला वाटतं हा गणेशाचं सगळीकडे तिथे उत्सव वगैरे होत असेल महाराष्ट्रीयन लोकांमध्ये किंवा याच्यामध्ये आपल्या हिंदू लोकांमध्ये. हा, तर ते बघा.
ते काही काही ठिकाणी होत असेल.
आणि तुम्ही घरात, हा ठीक आहे, जिथे असेल घरामध्ये फक्त स्मरण करा सगळे. गणपती अथर्वशीर्ष येत असेल तर ते म्हणा.
हो हो.
हा, गणपती अथर्वशीर्षाच्या उच्चारणाने ते करा.
हो हो.
आणि माझा खूप आशीर्वाद आहे तुम्हाला. हा, कृपा, अखंड कृपा आहे.
हो हो. तुम्ही पूर्ण परब्रह्म आहात आणि दिसणाऱ्या प्रत्येक दृश्यामध्ये प्रत्यक्ष स्वामींचं दर्शन घडू द्या आता मला, बस हा अनुभव द्या.
<laughs> बस नाही, बस अनुभव, अनुभोक्ता आणि अनुभव हे एकत्र आले की अनुभव सिद्ध होतो. समजलं ना? आणि ते तुम्हाला नक्की मिळणार आहे, 100% मिळणार. हा, कृपा आहे, आशीर्वाद घ्या. बोला शिवाजी पाटील, बोला.
श्री श्री Swami Samarth.
काय खूप दिवस झाले तुमचं? हो ना, खूप दिवस झाले चेहरा नाही दिसला तुमचा.
होय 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 होय. नाही नाही, जरा जरा थोड्या
हा, कुठे आहेत तुम्ही? पुण्यातच आहात काय अजून कुठे आहे?
हा, पुण्यातच आहे, पुण्यातच आहे का?
अच्छा, बरं बरं.
हा, हो. हा.
हा. या एकदा काहीतरी निमित्त काढून, आता हे काळे साहेबांचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला या.
होय होय. नाही नाही नाही, मी आणि कोल्हे साहेब आम्ही भेटायला येणार आहे. आमचं बोलणं झालेलं आहे.
हा, हो हो.
आम्ही एक दिवस जाऊन मंदिरात हे करून ते करून तुमची भेट घेऊन परत इकडे येणार आहे पुण्यात.
हा, मंदिरात या. आणि समजा तुम्हाला वेळ काढता आला तर तुम्ही त्यांच्या कार्यक्रमाला थोडा अटेंड करून जा तुम्ही.
हो.
काय बघा कसं काय जमतं वेळेचं, तुमचं वेळेचं कसं गणित जमतं.
बघतो बघतो का बघतो. हा, चालेल चालेल.
हा, नाही तर मग सांगा आम्ही एक दिवस येऊ असं सांगा.
हा, चालेल.
2 दिवसाचा कार्यक्रम आहे काय, एक दिवसाचा, 2 दिवस आले तर उत्तमच आहे, म्हणजे पूर्णच कळेल पूर्ण.
बर बर बर.
काय ते आपण सेमिनार सारखं अरेंज करतोय, पण तुमचं वेळापत्रक जमत असेल तर जरूर करा.
हा हा. नाही मी
हा, चालेल.
हो हो, चालेल. हा, चालेल.
खूप खूप आशीर्वाद आहे, महाराजांची कृपा अखंड आहे.
Shri Swami Samarth.
कल्याण. चालेल. हा बोला, पुढचे बोला.
Shri Swami Samarth.
हा, कुलकर्णी, मिलिंद कुलकर्णी बोला. आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद.
काका थोडासा उशीर झाला जॉईन करायला, गणपती घ्यायला गेलो.
नाही, काही हरकत, काही प्रॉब्लेम नाही, उशीर काही नाही. एक वाक्य जरी ऐकलं तरी त्यात सगळं काही येतं. काय
काका, स्वामींची पोथी वाचतो ती वामोरी बुवा वैद्यांची, तर त्याच्यात खूप, पण त्याच्यात प्रत्येक अध्यायामध्ये पहिलं त्यांनी उपनिषदांचं खूप हे असं म्हणजे हे केलेलं आहे वर्णन, ते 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 कळत नाही तेवढं.
हा, चांगली आहे ती, छान आहे, छान. हो.
ते थोडंसं म्हणजे प्रत्येक अध्यायात पहिला जो पोर्शन आहे
हा हो,
त्याच्यात त्यांनी उपनिषदांचं किंवा तत्वाचं हे विवेचन केलेलं आहे. मग ते स्वामींच्या हे कथा चालू म्हणजे दुसऱ्या पोर्शन मध्ये तर ते हो, तर ते थोडंसं त्याच्यात म्हणजे ते तेवढी मराठी कळत नाही, म्हणजे ते त्या काळाची मराठी आहे, पण तरी काही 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 हे होतं जसे महाराज.
बरोबर आहे, पण बरोबर आहे ना. अच्छा. हो हो. नाही, अजून एक तुम्हाला सांगतो, म्हणजे त्यांचं चरित्राचं सुद्धा मराठी गद्यात्मक पुस्तक आहे. मी तुम्हाला ते नाव कळवतो, हिला विचारा तुम्ही.
हो, ठीक आहे.
हा, म्हणजे काय तुम्हाला पोथीमध्ये म्हणजे प्रत्येक ओवीच्या अनुसरून त्या त्या ठिकाणी कथा जी आहे ना ती सलग मराठीमध्ये दिलेली.
हो, मी विचारतो. ठीक.
प्रत्येक अध्यायाचं स्वतंत्र त्याच्यावर गद्यात्मक विवेचन आहे.
हो, ठीक आहे.
तर ते घ्या तुम्ही, आणि तुम्ही ते वाचलं तर तुम्हाला त्याचा पूर्ण अर्थ, अगदी शब्दशः अर्थ कळेल पूर्ण.
काही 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 कळतं, म्हणजे जे महाराज जे pravachan आपले आहे ते अगदी हा.
नाही, ठीक आहे ना, नाही होऊ शकतं, असं होऊ शकतं. हा, तसं करा.
ठीक.
त्या जर करायचं असेल तर ते जरूर करा.
श्री
चला, कल्याण.
Shri
Shri Swami Samarth. बोला. चला, अजून कोण बोलणार आहे? बोला. वेळ संपत आलाय. हा प्रणव बोल, बोल प्रणव. आशीर्वाद आहे खूप, स्वामींची कृपा आहे.
काका, त्यांचा माईक म्यूट आहे.
हा, माईक म्यूट असेल त्याचं.
हा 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 हा. काका,
हा बोला बोला प्रणव, काय म्हणताय?
तुरीय अवस्था आणि तुर्यगा अवस्था एकच का का वेगवेगळी?
कोणती कोणती? तुरी आणि दुसरी कोणती?
तुर्य आणि तुर्यगा.
तुर्यगा. तुर्यगा म्हणजे एकच आहे ती, एकच.
एकच आहेत ना?
एकच आहे. हा.
आणि आपण म्हणतो ना स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर, पण त्याच्या पुढे एक महाकारण एक शरीर आहे ना?
हो, आहे ना, आहे ना, आहे ना.
ते कसं म्हणजे कोणतं शरीर ते महाकारण?
नाही नाही, मी सांगतो. ते चतुर्थ शरीर म्हणजे जे ब्रह्मांडाचं, जे ब्रह्मांड व्याप्त जे प्रकृती आहे ना, ते चतुर्थ आहे.
हम्म हम्म हम्म.
समजलं ना? आपल्याला हे व्यक्तिगत पातळीवर हे म्हणजे स्थूल, सूक्ष्म आणि कारण हे व्यक्तिगत पातळीवर आहे, म्हणजे त्या जीवात्म्याला धरून आहे.
हा हा हा.
पण जेव्हा त्या व्यक्तीचाही आपण पूर्ण सीमा ओलांडून आपण विश्वरूप होतो काय, त्यावेळेस त्या विश्वरूपाचं जे काही चतुर्थ शरीर आहे तर ते महाकारण देह आहे तो.
हम्म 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 हम्म.
आलं लक्षात? हा.
हो, आलं आलं.
<laughs> चला, खूप आशीर्वाद आहे तुला. आणि काय गोरे आणि तुम्ही या एकदा.
येतो की.
या.
हो हो. येतो.
आशीर्वाद, स्वामी कृपा अखंड राहो. चालेल. हा.
काका परत मी बोलते 2 मिनिटं. किती सुंदर सांगितलं महाकारण, महाकारण देह किती छान सांगितलं आता.
हा, बोल ना, बोल बोल.
बापरे, म्हणजे मला विचारायचंच होतं आणि ते आता लगेच या ताईंनी विचारलं.
<laughs>
मस्त, खूप छान.
हो हो हो.
<laughs> श्री Gurudev दत्त.
हा, कळालं ना पूर्ण आकलन होणं महत्वाचं आहे.
हो हो हो, खूप आनंद होतोय, कळालं ना, मस्त वाटलं एकदम.
आकलन होणं अगदी. नाही नाही, खूप छान.
म्हणजे ते अर्जुनाला दाखवणारं विश्वरूप कृष्णाचं.
हा, मग ते महाकारण देहच दाखवला त्यांनी, कारण त्याच्यामध्ये अर्जुनाने स्वतःलाही पाहिलं, नुसतं कृष्णाला नाही पाहिलं.
हा हा हा
त्याने अर्जुनाने त्या विश्वरूपामध्ये स्वतःलाही पाहिलं त्यांनी.
हा हा हा.
आणि त्याला मोठं आश्चर्य वाटलं की आपण जे पाहतोय दृश्य, तर मी इथे बसलेला असताना सुद्धा त्या दृश्यात सुद्धा मी आहे, म्हणजे त्या विश्वात मीच आहे भरलेला.
हो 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 हो, बरोबर. हा. हम्म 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 हम्म. बरोबर
मग भगवंताने सांगितलं की तू एकटा नाहीये, तू तू सर्वत्र सर्वव्याप्त सुद्धा तुझंही पण आहे त्यात भाग.
बरोबर बरोबर आहे. हा हा हा, बरोबर आहे, बरोबर. पिंडी ते ब्रह्मांडी कन्सेप्ट क्लिअर होते याच्यात, आहे ना?
म्हणून त्या ते ब्रह्मांड, हा, म्हणून म्हणून त्या ठिकाणी विभूती योगानंतर हे विश्वरूपाचा योग दाखवला आहे.
हा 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 हा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर विभूती योगामध्ये विशेष रूपाने भगवंत सांगितलं आहे.
हं, हं, हं.
आणि विश्वरूपामध्ये अविशेष रूपाने सांगितलं.
वाह! वाह! हं, हं, हं.
समजलं ना?
म्हणजे आपण म्हणतो ना स्वामी विशेष पण आहेत आणि अविशेष पण आहेत, ते कळतं आता.
विशेष आणि हा हा, तर त्याचा अर्थ तो अविशेष म्हणजे ते ब्रह्मांड व्याप्त झाले की अविशेष झाले, म्हणजे त्यांना तुम्हाला असं पॉइंट आउट नाही करताना की इथे स्वामी आहेत आणि इथे नाही आहेत असं म्हणता येणार नाही.
हां, हां, हां. हां, हां. हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
तर अविशेष आहे ते विश्वरूप आहे आणि विशेष आहे ते विभूती आहे.
हं. वाह! मस्त, मस्त.
<laughs>
खूप छान, खूप मस्त.
हो, आनंद आहे.
श्री Gurudev दत्त, श्री Swami Samarth महाराज की जय.
आनंद. महाराज की जय. <laughs> चला, छान. हा, थांबूया का इथे? अजून कोणाला काही बोलायचं असेल तर पटकन बोला, कारण वेळ संपला आहे, बाहेर भक्त मंडळी आलेले आहेत. हा, ठीक आहे, मग चला पुढच्या आपण म्हणजे पुढच्याच्या पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त.
चिंतन
Gurudev दत्त.
Shri
Shri Swami Samarth
Shri Swami Samarth
Samarth
Maharaj की जय.
महाराज.
महाराज की जय.